श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारी एकादशी आल्यामुळे उद्यापन करायचं की नाही, उद्यापन केल्यानंतर त्या पूजा साहित्याचं आपण काय करायचं याबद्दल माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार 26 तारखेला शेवटचा गुरुवार आहे, पण त्या दिवशी एकादशी आल्यामुळे उद्यापन कधी करायला हवे ते जाणून घेऊया. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसं करावं व सुवासिनींना जेवण्यास कसं बोलवावे असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे.
मराठी वर्षामधील 9वा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभव लक्ष्मी घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते.
मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळी वेगळी व्रत आहेत, दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजेच दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी उद्यापन करावं. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनींचा उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवावी. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे दुसऱ्या दिवशी. यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालू राहतो. तसेच द्वादशीच्या दिवशी शुक्रवारी म्हणजेच दिनांक 27/12/2024 रोजी उद्यापनाचा नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे, मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. 26 डिसेंबर रोजीच व्रताचं उद्यापन करा. एकादशी तिथी
असली तरी गुरुवारचे उद्यापन आपण करू शकतो. तसेच कुमारिका किंवा सवाष्ण महिलांना घरी संध्याकाळी बोलवून हळदी कुंकू करून आपल्या इच्छाप्रमाणे भेटवस्तू व लाल फूल देऊन महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत देऊन खीर, दूध किंवा बासुंदी सेवन करण्यास द्यायचे आहे. महालक्ष्मी व्रताचे पुस्तक देणे शुभ असते, त्यामुळे ते नक्की द्यावे.
मार्गशीर्ष गुरुवारी चतुर्थी, एकादशी किंवा अमावस्या जरी आली तरी या दिवशी व्रताचं उद्यापन करायचं असतं. या दिवशी एकादशी आहे तर या दिवशी पूजा करून दिवसभर उपवास करून संध्याकाळी उद्यापन करू शकता. या दिवशी ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी संध्याकाळी फराळ करून उपवास सोडावा. ज्यांचा एकादशीचा उपवास नसेल त्यांनी या दिवशी व्रताचे उद्यापन करून संध्याकाळी उपवास सोडावा. ज्यांचा एकादशीचा आणि गुरुवारचा उपवास आहे त्यांना दोन्ही उपवास घडले पाहिजे यासाठी हातावर पाणी घेऊन संकल्प करायचा आहे की मी हे गुरुवारचे व्रत पूर्ण करत आहे आणि ते पाणी तामणात सोडायचं आहे. अशा प्रकारे तुमचे गुरुवारचेही व्रत पूर्ण होते आणि एकादशीचा उपवास सुद्धा घडतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी अचानक मासिक धर्म आल्यास तर तुम्ही ते उद्यापन इतर व्यक्तींकडून किंवा शेजाऱ्यांकडून किंवा घरातील कोणाकडूनही करून घेऊ शकतात. घरामध्ये जर कोणी करणार असेल तर त्यांच्याकडून हे करू शकतात. जर सुतक असेल, विटाळ असेल किंवा बाहेरगावी जाणार असाल तर उद्यापन करू शकत नाहीत. सुतक विटाळ असेल तर यामध्ये उद्यापन केलं जात नाही. सुतक विटाळ संपल्यानंतर येणाऱ्या पौष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करून उपवास करायचा आहे आणि त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी अचानक तुम्ही बाहेरगावी असल्यास आपण दुसऱ्याच्या घरी उद्यापन करू शकत नाही. त्यासाठी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करू शकतात. मार्गशीर्ष महिन्याच्या चारही गुरुवारी
पूजा मांडणी करून मनोभावे ही व्रत करावे. त्यामुळे आपल्या घरात नेहमी लक्ष्मी मातेची कृपा राहून सुख समृद्धी मिळते.
मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार या व्रताचा पूजा कालावधी सूर्योदयापासूनच सुरू होतो. पूजा, कहाणी, आरती हे विधी सकाळीच केले जातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी नैवेद्य, आरती सुद्धा लवकर केली जाते. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यावर तिला दूध, साखर, पोह्याचा नैवेद्य दाखवावा. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास किंवा काही चुका झाल्या असल्यास क्षमा मागावी आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी देवीला प्रार्थना करावी. पुनरागमनायच अर्थात देवी आमच्यावर कृपादृष्टी ठेवून परत पुढच्या वर्षी ये असं सांगून कलश जागेवरून हलवून घ्यायचा आहे आणि शिस्त पद्धतीने पूजा आवरून घ्यायची आहे आणि देवीला निरोप द्यायचा आहे. देवीला निरोप देताना अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणावे, त्यामुळे घरात भरभराट होते. मार्गशीर्ष महिन्याच्या चारही गुरुवारी
व्रत पूजा करून झाल्यावर तसेच उद्यापन झाल्यावर पूजाच्या साहित्याचे काय करायचे आहे, म्हणजेच कलशावरील नारळ, फूल, पान हे सर्व नदीमध्ये विसर्जित करायचे आहे. कलशातील पाणी एखाद्या झाडाला टाकायचे आहे. तांदळाची रास जे आपण मांडलेली आहे ते तांदळाचे तुम्ही पक्ष्यांनाही घालू शकतात किंवा आपल्या धान्यांमध्ये मिक्स करू शकतात. देवीला ओटीचे सामान आपण जे अर्पण करणार आहोत ते ओटीचे सामान आपण स्वतः वापरले तरी चालेल किंवा एखाद्या सवाष्ण महिलेला दिले तरी चालते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण जी पाच पत्री ठेवत असतो ते पाच पत्री आपल्या घरातील चारी दिशेला ठेवायचे आहेत किंवा निर्माल्यामध्ये विसर्जन करायचे आहे. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन करायचे आहे. ही माहिती व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.